अहिल्यानगरमध्ये महिला सायकलपटूंचा रंगला थरार. अहिल्यानगर जिल्ह्यातील खेळाडू राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्पर्धेत चमकतील, ज्ञानेश्वर खुरांगे यांचं प्रतिपादन. अहिल्यानगर जिल्ह्याला अस्मिता खेलो इंडिया स्पर्धेचा पहिला मान केंद्र सरकारनं दिला आहे. ग्रामीण भागातील खेळाडूंना प्रोत्साहन देणं तसेच खेळाडूंना आंतरराष्ट्रीय सुविधा उपलब्ध करून प्रशिक्षण देणं हा खेलो इंडियाचा मुख्य उद्देश आहे. दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेचा शुभारंभ सायकलिंग स्पर्धेपासून होतोय. केंद्र सरकारच्या धोरणानुसार दोन हजार सत्तेचाळीस साली जगामधील पाच ऑलिम्पिक विजेत्या देशांमध्ये भारताचा समावेश असेल. या पद्धतीनं भारत देश वाटचाल करतोय. दोन हजार छत्तीस साली भारत देश हा ऑलिम्पिकच्या आयोजनाचा दावेदार असेल. यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्र सरकार प्रयत्नशील आहे. मुलींनी सायकलिंग या खेळाकडे वळावे, सायकलिंग या खेळामध्ये करिअर करावे, यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. अहिल्यानगर जिल्ह्यातील खेळाडू राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्पर्धेत चमकतील असं प्रतिपादन जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे यांनी केलंय. अहिल्यानगर येथील चांदबीबी महालाजवळील वाळुंज बायपास येथे अस्मिता खेलो इंडिया वुमेन्स सायकलिंग लीग जिल्हास्तरीय स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेसाठी राष्ट्रीय सायकलिंग महासंघ, खेलो इंडिया आणि cycling association of Maharashtra, cycling association of Ahilyanagar, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजन करण्यात आलं होतं.
अस्मिता खेलो इंडिया वुमेन्स लीगचं आयोजन आज महाराष्ट्र सायकलिंग असोसिएशन, अहिल्यानगर जिल्हा सायकलिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी करण्यात आलं होतं. महाराष्ट्रामधून खेल अस्मिता खेलो इंडियासाठी दोन जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे, त्यात अहिल्यानगर जिल्हा आणि संभाजीनगर जिल्हा. तर आज अहिल्यानगर जिल्ह्याची या ठिकाणी सायकलिंग लीगचं आयोजन सब ज्युनियर, ज्युनियर आणि सिनियर या तीन गटांमध्ये करण्यात आलेलं आहे. जिल्ह्याभरातील शंभरपेक्षाही अधिक महिला खेळाडूंनी या सायकलिंग स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवला होता आणि महाराष्ट्र शासनाच्या सायकलिंग असोसिएशनद्वारे या स्पर्धेमधून विजेते असणारे खेळाडूंना झोनल लेवलवरती सायकलिंगच्या लीग आयोजित करण्यात येतील आणि त्याच्यामधून खऱ्या अर्थानं जे खेळाडू सायकलिंगमध्ये टॅलेंट हंट करण्याचं काम या अस्मिता सायकलिंग लीगच्या माध्यमातून करण्यात येत आहे की ग्रामीण भागातील सर्व खेळाडूंना सायकलिंग खेळाची आवड निर्माण व्हावी, जास्तीत जास्त महिला खेळाडूंनी सायकलिंगमध्ये करिअर करावं याकरता केंद्र शासनाने हा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. एकंदरीत दोन हजार सत्तेचाळीसच्या मिशन डोळ्यासमोर ठेवून भारत हा ऑलिम्पिकमधील जगामधील पहिल्या पाच पदक विजेत्या देशांमध्ये असावा आणि येणाऱ्या दोन हजार छत्तीसच्या ऑलिम्पिकचा प्रबळ दावेदार म्हणून भारताकडे सर्व जगाने पाहावं या दृष्टीने देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि केंद्र सरकार यांच्या माध्यमामधून सर्वच खेळ आणि खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम होत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज अस्मिता खेलो इंडिया सायकलिंग लीगचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांचं, या स्पर्धेचं अतिशय उत्कृष्ट आयोजन ज्यांनी केलं त्या अहिल्यानगर जिल्हा सायकलिंग संघटनेचे सर्व पदाधिकारी यांचं देखील मी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
यावेळी प्रमुख उपस्थितीत पेमराज सारडा कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर माहेश्वरी गावित, जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे, स्पर्धेचे निरीक्षक सुदाम रोकडे, आंतरराष्ट्रीय खेळाडू आदित्य धोपावकर, ऑलिम्पिक अहमदनगर असोसिएशनचे सचिव शैलेश गवळी, सायकलिंग असोसिएशनचे महाराष्ट्राचे खजिनदार भिकन अंबे, सचिव प्राध्यापक संजय साठे, क्रीडा शिक्षक घनश्याम सानप, सायकलिंग असोसिएशन अहमदनगरचे अध्यक्ष साईनाथ थोरात, कल्पेश भागवत, सायकलपटू सागर कोळपकर, टेक्निकल ऑफिशियल संभाजी मोहिते, जिल्हा पंच मयूर साळवे, राज्य पंच सूरज जपे आदींसह क्रीडाप्रेमी उपस्थित होते. माहेश्वरी गावित म्हणाल्या की अस्मिता खेलो इंडिया या स्पर्धेचा उद्देश म्हणजे महिलांचं सक्षमीकरण हा आहे. या स्पर्धेत मुलींनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला ही कौतुकास्पद बाब आहे. या स्पर्धेमुळे अहिल्यानगरमधील महिला खेळाडूंना प्रोत्साहन मिळालंय. सायकलिंग असोसिएशननं उत्कृष्ट पद्धतीनं या स्पर्धेचं आयोजन केलंय.
आज अहिल्यानगरमध्ये अस्मिता खेलो इंडिया ही मुलींसाठीची सायकलिंग स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली. खूप उत्साहाने आणि जल्लोषाने शंभरच्या वर मुली या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्या. मला हे आवर्जून सांगावंसं वाटतं की अहमदनगरला अहिल्यानगर हे नामकरण झाल्यानंतर पहिल्यांदा अशा प्रकारची स्पर्धा आपल्या अहिल्यानगरमध्ये होते आहे आणि विशेष करून आपल्या मुलींसाठी ही स्पर्धा होते आहे. म्हणजे मुलींना सशक्त करण्यासाठी केंद्र शासनाचा हा जो उपक्रम आहे हा निश्चितच अभिमानास्पद आणि अभिनंदनीय आहे असं मला वाटतं. कारण अहिल्यानगरमधला जो भाग आहे हा विशेष करून ग्रामीण भाग आहे आणि ग्रामीण भागातील मुलींना ही संधी मिळावी हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. कारण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मुली आज अग्रेसर आहेत, पुढे जात आहेत आणि क्रीडा क्षेत्र ही यापासून वर्ज्य असता कामा नये असं मला वाटतं. आणि म्हणूनच ही स्पर्धा आपल्या अहिल्यानगरकरांसाठी निश्चितच महत्वाची आहे आणि प्रमुख पाहुणे म्हणून मला इथे बोलवलं त्याचाही विशेष अभिमान आहे, आनंद आहे. धन्यवाद.
सुदाम रोकडे यांनी सांगितलं की अस्मिता खेलो इंडिया स्पर्धेत निवड झालेल्या खेळाडूंचं प्रशिक्षण गुवाहाटी, पटियाला, दिल्ली, त्रिवेंद्रम येथे होणार आहे. महाराष्ट्रातील खेळाडूंचं प्रशिक्षण त्रिवेंद्रम येथे होणार आहे. निवड झालेल्या खेळाडूंचा शैक्षणिक व इतर सर्व सुविधांचा खर्च सरकारच्या वतीनं करण्यात येणार आहे.
आज या ठिकाणी अस्मिता लीग सायकलिंग स्पर्धा केंद्र केंद्र शासनाने घडवल्या आणि अहिल्यानगर सायकलिंग असोसिएशनने पार पाडल्या. अत्यंत छान प्रकारे या स्पर्धा पार पडल्या आणि शंभरच्या वर मुलींनी सहभाग घेतला आणि निश्चित या स्पर्धेमुळं सायकलिंगमध्ये खूपच फरक पडेल, या खेळात खूपच फरक पडेल आणि जास्तीत जास्त सहभाग वाढेल. आणि या स्पर्धा अतिशय चांगल्या प्रकारे पार पडल्या, जसं काही इंटरनॅशनल लेवलच्या स्पर्धा आहे या ठिक अशा ठिकाणी अशा तऱ्हेने पार पडल्या आणि या स्पर्धेस आम्हाला प्रमुख पाहुणे बनण्याचा मान दिला, याच्यासाठी धन्यवाद.
प्रास्ताविकात प्राध्यापक संजय साठे म्हणाले की महिलांना सायकलिंग खेळात प्रोत्साहन देण्यासाठी आणि नवोदित सायकलपटूंना राष्ट्रीय स्तरावर खेळण्यासाठी संधी मिळवून देण्यासाठी अस्मिता खेलो इंडिया उपक्रमांतर्गत ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात महिलांसाठी सायकलिंग स्पर्धा होत असल्यामुळे खेळाडूंसह क्रीडाप्रेमींमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. या स्पर्धेला महिला खेळाडूंनी चांगला प्रतिसाद दिलाय.
अस्मिता खेलो इंडिया जिल्हास्तरीय लीगचे आयोजन अहिल्यानगर शहरामध्ये महाराष्ट्रात पहिल्यांदाच झालेलं आहे. ही सायकलिंग स्पर्धा तीन गटामध्ये झाली. त्यामध्ये sub junior girls, junior girls आणि सिनियर गर्ल्स या तिन्ही गटामध्ये शंभरच्या वर मुलींनी सहभाग घेतला आणि कमी कालावधीमध्ये मुलींनी खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद प्रतिसाद दिला. आणि या स्पर्धेसाठी निरीक्षक म्हणून लाभलेले सुदाम रोकडे सर सी एफ आयचे आणि आपले प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे सर, तसेच प्राचार्य डॉक्टर महावेश्वरी गावित, हे आंतरराष्ट्रीय खेळाडू आदित्य धोपोकर असे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले. आणि या स्पर्धेसाठी आपल्या नगर तालुक्याचे पोलीस प्रशासन यांनी सहकार्य केलं. तसेच आपल्या सिव्हिल हॉस्पिटलचे आपल्या ॲम्ब्युलन्स आणि डॉक्टर पथक या स्पर्धेला उपस्थित राहिलं. या सगळ्यांचं मी आयोजक म्हणून सायकलिंग असोसिएशन महाराष्ट्र अहिल्यानगर सायकलिंग असोसिएशन म्हणून मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि पुढील स्पर्धेला पुढील खेळाडूंना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सायकलिंग स्पर्धेचे विजेते पुढील प्रमाणे: सब ज्युनियर गटातील विजेते प्रथम अश्विनी फाळके, द्वितीय निशा फंड, तृतीय आर्या खराडे, चौथा अनुष्का मिसाळ, पाचवा भक्ती नेटके, सहावा श्रेया अडसूळ. ज्युनियर गटातील विजेते प्रथम भाग्यश्री पालवे, द्वितीय अदिती आवारे, तृतीय अपूर्वा वाकडे, चौथा आम्रपाली मिसाळ, पाचवी योगिता लेंडाळ, सहावी ऋता सुगंधी. सिनियर गटातील विजेते प्रथम अपूर्वा गोरे, द्वितीय बोरुडे क्रांती, तृतीय उपसे अपर्णा, चतुर्थ साधना मोहिते, पाचवा जाधव ऐश्वर्या, सहावा नजन संध्या. या स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन साईनाथ थोरात यांनी केलं, तर आभार कल्पेश भागवत यांनी मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.